नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ता आपण संख्याज्ञानमध्ये 7 अंकी संख्या ओळख, वाचन व लेखन करणार आहोत. बघा, आता थोडं आठवूया आपण. आपण 7 अंकी संख्या वाचायला व लिहायला शिकलो आहोत. चला तर मग आपण खाली दाखवल्याप्रमाणे संख्या वाचूया. आता पहिल्यांदा पहा, देवनागरी संख्याचिन्हामध्ये म्हणजे मराठीमध्ये, नंतर लिहिलेलं आहे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये म्हणजे इंग्रजीमध्ये, आणि त्यानंतर आहे अक्षरामध्ये लेखन केलेलं आहे. हे पहा, संख्या वाचन कसं करायचं हे अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. तर आपण आता एक एक संख्या घेऊया. पहिली संख्या आहे 5746. तेच आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये लिहिलेलं आहे आणि स्वल्पविराम 5 नंतर दिलेला आहे, म्हणजे उजवीकडून डावीकडे 3 अक्षरांचा गट सोडल्यानंतर मग स्वल्पविराम द्यायचा आणि त्यानंतर प्रत्येक वेळी दोन दोनचा गट करायचा. नसेल दोनचा तर एकच येईल. मग इथं एकक, दशक, शतक म्हणजे शतक नंतर पहिला गट, त्या तिघांचा एक गट असतो, मग स्वल्पविराम द्यायचा. 5746 हेच इथं अक्षरात लिहिले पहा. त्यानंतर दुसरं आहे पहा 2,78,932. इथं कसा गट केलाय बघा बरं, एक मिनिट हं. हे बघा, एकक, दशक, शतक या तिघांचा एक गट असतो, त्यानंतरच्या संख्यांचा दोन दोनचा गट करायचा. मग इथं 78चा एक गट झाला आणि 2चा एक गट झाला. ओके, आणि त्याच्याच खाली पहा, एकक, दशक, शतक ह्या तिघांचा एक गट, हजार, दशहजारचा एक गट आणि लक्ष आणि दशलक्षचा एक गट. ओके, तर दुसरी संख्या आहे 2,78,932. तिसरी संख्या आहे 62,47,512. पहा आता खाली दिलेल्या रिकाम्या चौकटी भर. इथं काही संख्यांमध्ये दिलेलं आहे आणि काही अक्षरांमध्ये लेखन दिलेलं आहे, ते वाचा आणि त्याप्रमाणे संख्या लिहा. आता इथं तुम्हाला सराव करायचा आहे. खाली फुलांमधील अंक एकदाच वापरून वेगवेगळ्या 7 अंकी जास्तीत जास्त संख्या बनव. फुलांमधले आता फुलांमधले अंक पहा, संख्या बनवा.
मग नाश्ता करूया.
फुलांमधले आपण अंक बघू. हां, एक मिनिट हां.
1, 3, 2, 7, 6, 4 आणि 5. आता हे अंक वापरून जास्तीत जास्त 7 अंकी संख्या तुम्हाला तयार करायच्या आहेत बरं का. आता अजून काय दिले तुम्हाला इथं? <clears throat> मैत्री करूया संख्यांशी. दिलेल्या अंकांपासून 7 अंकी मोठ्यात मोठी व 7 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहेत आणि हा अभ्यास सगळा करून पाठवायचा आहे बरं का. बाय.